मला एक मेसेज आला की मी माझ्या चॅनलवरती माझे व्हिडिओ पोस्ट करू शकत नाही. खूप टेन्शन आलं. म्हणलं असं का झालं? आता का झालं ना हे तुम्हाला पुढं जाऊन कळेलच. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अगदी वेगळ्या प्रकारे tadka लावून मुगाचं सांबार करायला शिकवणार आहे. आता लहान असताना ना ही जी पळी आहे ना ही लोखंडाची पळी, आवाजच बघा आणि वजन पण एक किलोभर तरी असेल. आणि ही पळी डोक्यात घालीन यासाठी तर शब्दांनी वापरली जायची बरं का. तर त्या पळीचा tadka लावून म्हणजे लोखंडी tadka लावून मस्त असं आपण सांबार करूया. इथं एक वाटीभर शिजवलेली मुगाची डाळ म्हणजे अगदी गिर्र शिजवलेली मुगाची डाळ मी घेतलेली आहे. याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मुगाची डाळ बऱ्यापैकी वेळा खाल्ली जात नाही, त्याच्यासाठी हा नवीन प्रयोग. तर मीठ घातल्यानंतर एक चमचाभर हळद घालूयात. तुम्ही जर शिजवताना हळद घालत असाल ना तर काही हरकत नाही, फक्त डबल घालू नका. आता ही जी पळी आहे ना लोखंडी पळी, ती मी गॅसवरती तापत ठेवली. घड्याळी बरोबर तीन मिनिटं लागली तापायला, एवढी ती जड आहे. पण याचा tadka एवढा भारी बसतो की नाही. तर मग काय केलं तर ही पळी तापवून घेतली आणि गॅस बारीक केला. आणि नंतर हे बघा मी काय ट्रिक केली आहे बघा, कारण गॅसच्या शेगडीवरती ही पळी बसतच नव्हती, सारखी कलंडत होती. मग म्हटलं एकतर लोखंडाची आहे तापणार, म्हणून मग त्याला सपोर्ट दिला जगाचा. आणि त्यानंतर त्या तापलेल्या पळीमध्ये एक अर्धी वाटी तेल बसलं. खरं तर ही वाट पळी एवढी मोठी आहे ना का याच्यात आपल्या आमटीच्या तीन वाट्या पाणी बसतं, म्हणजे तिप्पट. तर आता ह्यातून छान असा धूर निघाला की नाही तडक्याचा, की मग मोहरी घालून घेतली. त्यानंतर क लसूण घातला, नंतर कढीपत्ता आणि अगदी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, हे सगळं घालून घेतलं आणि मस्त असा tadka करून घेतला. एवढ्या जाड लोखंडाच्या पळीमध्ये फोडणी केल्यामुळं ना फोडणीचा सुगंध जो दरवळला ना, आहा हा. त्यानंतर उभ्या चिरा दिलेल्या हिरव्या मिरच्याचे चार तुकडे घालून घेतले आणि हा tadka करून बाजूला ठेवून दिला. आता त्याच्यानंतर काय केलं तर गॅसवरती छोटंसं स्टँड ठेवलं आणि कोळशाचा एक तुकडा तापत ठेवला. आता ही जी डाळ आहे ना त्याचा रंग बघा, हळद वरनं घातल्यामुळं रंग एकदम छान आला. आता त्याच्यामध्ये दोन चमचे चिंचेचा कोळ घातला आणि हा जो tadka आहे ना तोही घालून घेतला. आता हा tadka थोडंसं गार होतोपर्यंत मला थांबावं लागलं, कारण पळी खूपच तापली होती. पण त्याचा वास जो आला ना तो खूप छान आला. आता याच्यामध्ये एक वाटीभर पाणी, म्हणजे डाळ सरसरीत व्हावी ना म्हणून वाटीभर पाणी घातलं. आणि त्यानंतर <clears throat> इकडं तापत ठेवलेला आपला जो कोळसा आहे ना तो एकदा बघून घेतला, लालसर झाला आहे का. मग या सांबारमध्ये थोडीशी चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेतली. आता तुम्हाला कारण सांगते की मला अशी धमकी का आली. तर आपण अपडेट राहावं म्हणून परवा एक कुकिंग कोर्सची जाहिरात बघितली आणि तो कोर्स केला. दोन तासासाठी आठशे रुपये फी होती आणि तो केल्यानंतर त्या कोर्सला जेव्हा मी गेले तेव्हा तिथं आम्हाला काही सांगितलं गेलं नाही. आम्ही दहा जणींची बॅच होती, त्यातल्या दोघीजणी आल्या नव्हत्या, म्हणजे आठ जणींची बॅच झाली. आणि झालं काय, तर जेव्हा आम्ही कोर्स केला, त्यांनी सगळं शिकवलं, टिप्स लिहून दिल्या, आम्ही काही काही प्रश्न विचारले, त्याची उत्तरं दिली आणि तिथून आम्ही घरी आलो. तर येताना त्यांनी आम्हाला नोट्स दिल्या होत्या आणि त्या नोट्स बघून म्हटलं आपण पण थोडं थोडं काहीतरी करूयात. तर जेव्हा मी त्यांना सांगितलं की माझं यूट्यूब चॅनल आहे आणि त्याच्यावरती पण मला उपयोगी टिप्स आल्या, तेव्हा मात्र त्यांचा मला मेसेज आला की तुम्ही माझे व्हिडिओ यूट्यूबवरती पोस्ट करू शकत नाही. म्हटलं मी तुमचे कशाला पोस्ट करेन, तुम्ही जे शिकवलं आहे ना तेच करून त्याची recipe करून मी पोस्ट करेन. तर नाही म्हणायला, तुम्ही माझ्या नोट्स कुठेही वापरू शकत नाही. मग मी त्यांना म्हटलं की अहो मी मग फी कशाची दिली. म्हणजे ते असं झालं की एखाद्या मुलाला क्लासला पाठवायचं, क्लासची फी द्यायची आणि त्यांनी असं म्हणायचं की परीक्षेच्या वेळी आमच्या नोट्स वापरायच्या नाहीत, दुसरी कुठली उत्तरं लिही आणि तू पास हो. खूप वाद झाला, शेवटी मी ब्लॉक केलं. आणि मग त्यांची पद्धत म्हणजे खरं तर येतच होती, पण उगाच म्हटलं वापरा किंवा हे करा, सरळ सोडून दिलं. आठशे रुपये गेले खड्ड्यात. आपापल्या पद्धतीने थोडंसं जे बघितले तसं बघून नवनवीन पदार्थ करायचा प्रयत्न करते. पण असे जगात खूप अनुभव येतात बरं का, म्हणजे ना की जे आपल्याला इरिटेट करतात, म्हणजे पैसे पण गेले आणि त्यांनी जे शिकवले ना ते पण त्यांना वापरून देता आलं नाही. नोट्स दिलेल्या मी काही कुठं व्हायरल करणार नव्हते किंवा त्यांच्या खरं तर त्यांची जाहिरात झाली असती, त्यांच्या नावाचा वापर झाला असता, पण त्यांना ते नको होतं. जाऊ दे, आपल्या पद्धतीने आपण आपल्या जागेवर योग्य असतो आणि ते त्यांच्या जागेवर योग्य असतात असं म्हणून सगळं सोडून दिलं. तर हे बघा, हा tadka तुम्ही मस्त असा बघू शकता. एक तापवलेला कोळसा आहे ना तो मी बाजूला पण ठेवून दिला आहे, म्हणजे म्हटलं जरा घमघमाट सुटावा घरात आणि सगळ्यांनी विचारावं की आज काय बेत आहे. तर हे बघा कशी वाटली ही तडकावाली सांबर डाळ. मुगाची डाळ खूप कमी वेळा खाल्ली जाते, पण त्या डाळीमुळं पित्त होत नाही आणि चवीला पण खूप छान खमंग असं हे सांबर होतं. नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला ना तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, मी जो माझा अनुभव सांगितला ना तो तो तसा तुम्हाला पण आला आहे का?